शहीद दिनाचं औचित्य साधून नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन पंढरपूर व निमा वुमन्स फोरमकडून भव्य रक्तदान शिबिर संपन्न. रक्तदान हेच जीवनदान, रक्तदान हेच सर्वश्रेष्ठ दान असं समजलं जातं. शहरातील विविध रुग्णालयांमध्ये आज काही प्रमाणात रक्तपेढींमधील साठा कमी पडू लागलाय. याच अनुषंगानं तरुणाईमध्ये रक्तदानाचं महत्त्व रुजवणं आणि त्यांना रक्तदानासाठी प्रेरित करण्याच्या अनुषंगानं काल 23 मार्च 2025 रोजी शहीद दिनानिमित्त नॅशनल इंटिग्रेटेड मेडिकल असोसिएशन व National Integrated Forum of Artist and Activists यांच्या संयुक्त विद्यमानं या रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. देशभर आयोजित करण्यात आले आहे. त्यानिमित्तानं काल निमा पंढरपूर व निमा वुमेन्स फोरम पंढरपूर यांच्या वतीनं व पंढरपूर ब्लड सेंटर पंढरपूर यांच्या सहकार्यानं ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करण्यात आला. यावेळी निमाचे माजी केंद्रीय अध्यक्ष तथा संवेदना 2चे मुख्य प्रवर्तक माननीय डॉक्टर विनायकजी टेंभुर्णीकर यांनी रक्तदानाचं महत्त्व पटवून दिले. रक्तदानाला श्रेष्ठ दान म्हटलं गेलंय. एक युनिट रक्तदान केल्यानं तीन जणांचं प्राण वाचवता येऊ शकतात. मात्र रक्तदान करण्याबाबत लोकांच्या मनात अनेक प्रश्न आणि शंका आहेत. रक्तदान केल्यानं शरीराला काहीही त्रास होत नाही. कॅन्सरसारख्या दुर्धर आजार असलेल्या रुग्णांना रक्ताची गरज असते. आपल्या रक्तामुळे अपघातग्रस्त, कॅन्सरग्रस्त रुग्णांना जीवदान मिळतं, असं टेंभुर्णीकर यांनी सांगितलंय. या शिबिराला डॉक्टरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी केंद्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर आशुतोषजी कुलकर्णी, राज्याचे नूतन महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर राजू ताटेवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि निमा CMO forum group एचे राज्य सचिव तथा पंढरपूर रक्तदान शिबिराचे समन्वयक डॉक्टर दत्तात्रय साळुंखे, राज्य कार्यकारिणी कोऑर्डिनेटर वुमन्स फोरमच्या डॉक्टर पल्लवी माने, माजी विभागीय सचिव डॉक्टर दत्तात्रय होनमाणे, पंढरपूरचे ज्येष्ठ पंचरत्न doctor D. D. Deshpande, doctor Madan Kshirsagar, doctor Shashikant Dhaytadak, doctor Anand Gaikwad, doctor Vijaysinh Pawar, doctor Amarsinh Jamdade, अध्यक्ष निमा पंढरपूर, डॉक्टर प्रताप माने, सचिव निमा पंढरपूर, डॉक्टर स्वप्नील बाड, कोषाध्यक्ष निमा पंढरपूर, डॉक्टर संगीता कानडे, अध्यक्ष वुमन्स फोरम, डॉक्टर अश्विनी दत्तात्रय साळुंके, सचिव वुमन्स फोरम, डॉक्टर तृप्ती कौलवार, कोषाध्यक्ष वुमन्स फोरम, तसेच पंढरपूरचे ज्येष्ठ निमा सदस्य doctor Milind Joshi, doctor Bhagwat Kanade, doctor Parag Kulkarni, doctor Chandrakant Lavate, doctor Pandit Mali यांच्या नेतृत्वाखाली निमा पंढरपूर व निमा वुमेन्स फोरम पंढरपूर आणि पंढरपूर ब्लड सेंटर पंढरपूर यांच्या सहकार्यानं रक्तदान शिबिर श्री विठ्ठल हॉस्पिटल, KBP कॉलेजसमोर, पंढरपूर इथं संपन्न झाले. तसेच या शिबिरासाठी डॉक्टर के. एम. मोगल, डॉक्टर अमित गंगथडे, डॉक्टर हनुमंत खपाले, डॉक्टर प्रमोद अभिवंत, डॉक्टर संदीप बनकर, डॉक्टर विजय चव्हाण, डॉक्टर आदित्य पवार, डॉक्टर प्रशांत पिसे, डॉक्टर श्रुती कुलकर्णी, डॉक्टर राजश्री माने, डॉक्टर वर्षा जोशी, डॉक्टर प्रवीण लवटे, डॉक्टर मीना जाधव, डॉक्टर अस्मिता देशपांडे, डॉक्टर प्रतिभा कारंडे, डॉक्टर ख्याती दोशी, डॉक्टर खपाले तसेच इतर सर्व कार्यकारिणी सदस्य उपस्थित होते.
यावेळी एकूण 60 रक्तदात्यांनी रक्तदान केले. तसेच निमा कार्यकारिणी व पंढरपूर ब्लड सेंटर पंढरपूरच्या पूर्ण टीमचे सहकार्य लाभले. यावेळी पंढरपूर शहर आणि तालुक्यातील निमा ग्रुपचे बहुसंख्येनं सदस्य उपस्थित होते.